हरिओम. अध्याय तिसरा, ओवी क्रमांक 53 ते 63. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः. कारण कोणीही काही ना काहीतरी कर्म न करता क्षणभर देखील केव्हाही राहत नाही. कारण प्रत्येकजण प्रकृतीजन्य गुणांच्या अधीन असल्याने ते गुण प्रत्येकाकडून कर्म करवीतच असतात. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन आपैसी असे. देखे विहित कर्म जे तुले ते सळे जरी वोसंडिले, तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. सांगे श्रवणी ऐकावे ठेले, की नेत्रीचे तेज गेले, हे नासारंध्र बुझाले परिमळू नेघे. नातरी प्राणापानगती की निर्विकल्प जाहली मती, की क्षुधा तृषादि आर्ती खुंटलिया. हे स्वप्नावबोधु ठेले की चरण चालो विसरले, हे असो काय निमाले जन्म मृत्यू. हे न ठकेची जरी काही तरी सांडिले ते काई, म्हणून कर्म त्यागु नाही प्रकृतिमंता. कर्म पराधीनपणे निपजतसे प्रकृतिगुणे, येरी धरी मोकली अंतःकरणे वाहिजे वाया.
देखे रथी आरूढिजे, मग निश्चळा बैसिजे, तरी चळा होऊन हिंडिजे परतंत्रा. का उचलिले वायुवशे, चळे शुष्क पत्र जैसे, निचेष्ट आकाशे परिभ्रमे. तैसे प्रकृती आधारे, कर्मेंद्रिय विकारे, निष्कर्म्युही व्यापारे निरंतर. म्हणून संगु जव प्रकृतीचा, तव त्यागु न घडे कर्माचा. ऐसियाही करू म्हणती तयांचा, आग्रहोची उरे. जोपर्यंत शरीराचा आश्रय आहे तोपर्यंत मी कर्म टाकीन अथवा करीन हे म्हणणं मूर्खपणाचं आहे. कारण की जेवढं म्हणून कर्म घडणं आहे ते स्वभावतः गुणांच्या अधीन आहे. पहा, जेवढं म्हणून विहित कर्म आहे तेवढं हट्टानी जरी करायचं सोडून दिलं तरी इंद्रियांचे स्वभाव नाहीसे झाले आहेत काय? सांग. कानांनी ऐकण्याचं बंद झालं का डोळ्यातील पाहण्याचं सामर्थ्य गेलं? या नाकपुड्या बुजून वास घेईनाशा झाल्या का? अथवा प्राण आणि अपान या दोन वायूंच्या क्रिया थांबल्या आहेत का? किंवा बुद्धीने कल्पना करण्याचं सोडलं आहे का? किंवा भूक, तहान इत्यादिकांची पीडा होण्याचं थांबलं आहे का? जागृती आणि स्वप्न ह्या अवस्था थांबल्या का? किंवा पाय चालायचं विसरले का? बरं, हे सर्व असू दे, जन्म आणि मरण संपलं का? हे जर काही राहत नाही तर मग त्याग तो काय केला? म्हणून शरीराच्या आश्रयाने असणाऱ्यांना कर्मत्याग केव्हाही घडत नाही. कर्म हे परतंत्र असल्यामुळे ते शरीरातील सत्वादी गुणांनुसार उत्पन्न होत असतं. म्हणून एखाद्याने मी कर्म करीन अथवा कर्म टाकीन असा अंतःकरणात अभिमान बाळगणं हे व्यर्थ आहे. पहा, रथावर स्वार होऊन मग जरी स्वस्थ बसलं तरी तिथे बसणारा रथाच्या अधीन असल्याने सहजच रथाच्या हालचालीमुळे त्याला प्रवास घडतो. अथवा वायूच्या सपाट्यात सापडून उंच उडालेलं वाळकं पान ज्याप्रमाणे आपण स्वतः हालचाल न करता वायुवेगामुळे आकाशात इकडे तिकडे फिरत असतं, त्याप्रमाणे कर्मातीत अवस्थेस प्राप्त झालेला पुरुषही शरीराच्या आश्रयाने कर्मेंद्रियांच्या द्वारा नेहमी कर्म करीत असतो. म्हणून जेथपर्यंत शरीराशी संबंध आहे तेथपर्यंत कर्माचा त्याग घडणं शक्य नाही. असं असूनही त्याग करू असं जे कोणी म्हणतील तर त्यांचा केवळ हट्ट मात्र उरणार आहे. हरिओम.